चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
अठरा ते बावीस फेब्रुवारी अखेर नाट्य शुभांगीच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम. स्वागताध्यक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. नाट्य शुभांगीच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त जयसिंगपूर नगरपालिकेच्या सहकार्याने नाट्य शुभांगीच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त मंगळवार दिनांक अठरा ते शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी अखेर स्वर्गीय ललित बागर बागरेच्या रंगमंच, सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह, जयसिंगपूर येथे सांस्कृतिक कार्यक्रम, मोफत आरोग्य शिबिर, एकांकिका महोत्सव, नाट्य शुभांगीच्या रंगकर्मी तसेच प्रेरणा पुरस्कारांचे वितरण यासह विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती सुवर्ण महोत्सव समितीचे स्वागताध्यक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व नाट्य शुभांगीचे अध्यक्ष सुभाष पाटील टाकळीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. मंगळवार दिनांक अठरा रोजी सायंकाळी सहा वाजता खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते व आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अध्यक्षतेखाली महोत्सवाचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, उद्योगपती ओमप्रकाश मालू, उद्योगपती विनोद घोडावत, प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी, संजय हळदीकर हे उपस्थित राहणार आहेत. याच दिवशी सायंकाळी सात वाजता नाट्य शुभांगी प्रस्तुत महिलांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक एकोणीस रोजी सकाळी दहा वाजता मोफत आरोग्य शिबिर व सायंकाळी सात वाजता नाट्य शुभांगी परिवार प्रस्तुत कराओके गाण्यांचा कार्यक्रम होणार आहे. गुरुवार दिनांक वीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर प्रीती शिंदे पाटील यांचा लोकप्रबोधनात्मक व्याख्यानाचा कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी सहा वाजता एकांकिका महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक एकवीस रोजी सकाळी दहा वाजता समूह नृत्य सादर करण्यात येणार असून यामध्ये शहरातील शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे. सायंकाळी सहा वाजता चल थोडे चल थोडं ॲडजस्ट करू हे दोन अंकी नाटक होणार आहे. शनिवार दिनांक बावीस रोजी नाट्य शुभांगी सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त स्वर्गीय बी एन चौगले रंगकर्मी पुरस्कार वितरण व स्मरणिका प्रकाशन करण्यात येणार आहे. यावेळी डॉक्टर दयानंद नाईक यांना स्वर्गीय बी एन चौगले रंगकर्मी पुरस्कार देण्यात येणार आहे. तसेच नाट्य शुभांगी प्रेरणा पुरस्कार संस्था म्हणून मनोरंजन मंडळ इचलकरंजी यांना गौरवण्यात येणार आहे. त्यानंतर सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सांगता सोहळा होणार आहे होणार असल्याची त्यांनी या यावेळी बोलताना सांगितले. या पत्रकार परिषदेस नाट्य शुभांगीचे उपाध्यक्ष शिरीष यादव, सचिव रमेश येळगुडकर, राजेंद्र झेले, रवींद्र ताडे, कुमार हातळगे, भरत खिचडे, विलास जाधव, दशरथ शेट्टे, शुभम झेले, भरत पाटील, ओंकार कुलकर्णी, दीपक अनेगिरीकर, नगरपालिकेचे अभियंता जीवन सरडे यांच्यासह नाट्य शुभांगी परिवारातील पदाधिकारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.